रात्री झालेल्या ढकफुटी सदृश पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यातल्या मोतळा तालुका बुलडाणा तालुका राजा राजाली लोणार तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आहे त्यामध्ये शेती पिकं वाहून गेलेले आहेत जमिनी खरडून गेलेल्या आहेत स्प्रिंकलर पाईपलाईनचे सेट वाहून गेले आहेत विहिरी वाहून गेलेले आहेत आणि शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारचा कुठला तरी मंत्री शेतावर यायला पाहिजे होता हे सगळे सरकारमध्ये सहभागी असणारे सत्ताधारी नेते शेतावर असणं आवश्यक होते परंतु दुर्दैवानं हे मंत्री कुठे यायला तयार नाहीत आणि फक्त हे दहा बाय दहाच्या एसी कॅबिन मध्ये बसून तिथून हे डिंगे आणायचं काम करतायत माझं सरकारमधल्या लोकांना असं म्हणणं आहे की आज शेतकरी अडचणीत असताना तुम्ही त्यांना आधार द्यायला किंवा शंभर टक्के नुकसान भरपाई द्यायला त्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही पद्धतीची हालचाल करत नाही उद्या मतमागायला आमच्या दारात जेव्हा तुम्ही येणार ना तेव्हा तुम्हाला तुम हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आज शेतकऱ्याला काय आवश्यकता आहे तर पंचनामे झाले पाहिजे आणि तातडीने नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पंचनामे करायला हेमंतचा आदेश नाही आमचं जर म्हणणं आहे ज्या भागात ढगपुटी सदृश पाऊस झाला तिथं सरसगट ओला दुष्काळ जाहीर करा शंभर टक्के नुकसान भरपाई द्या आणि जर हे तुम्ही करणार नसाल तर येणाऱ्या काळामध्ये राज्यातले मंत्री कसे आमच्या दुष्काळी भागात फिरतात ते सुद्धा आम्ही बघून घेऊ जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय गावगड्यातला शेतकरी आता शांत बसणार नाही अशी आम्हा शेतकऱ्यांची आता भूमिका आहे